नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे सॅटरडे. आम्ही अचानकच प्लॅन केला अक्कलकोटला जायचं स्वामींच्या दर्शनाला. सकाळीच प्लॅन झाला माझा, म्हणून कामावरून आले हाफडेवरूनच आणि पटकन तयारी केली न बस स्टँडवर आले तर बस लागलेलीच होती अक्कलकोटची. तर त्या सीट पण नव्हते आम्हाला बसायला. तलेगाववर उतरणार आहेत दोन सीट, म्हणून आम्ही आले त्या बसला. नेक्स्ट बसची काही वाट बघितली नाही. मग आता रिद्धी बसली सीटवर, मी खाली बसले. तलेगाववर मला होईल जागा बसायला. आणि मनातून भरपूर इच्छा होती स्वामींच्या दर्शनाची. मी बाबा आमचे बरे होऊन आले घरी हॉस्पिटलमधून, तेव्हा मी बोलले होते स्वामींना का आमच्या बाबांना बरा वाटू दे म्हणून मी येईल तुझ्या दर्शनाला. तर एवढे दिवस मला म्हणजे एवढे दोन महिने झाले, दीड महिना झाला ना बाबांना घरी येऊन, यायला भेटलाच नाही. म्हणून आज सकाळीच विचार केला तर म्हणून आले पटकन. तर बघू आता उद्या व्हिडिओ काढायला भेटतील तर काढील, कारण की उद्या दर्शन घेऊ आणि एक दोन तासात लागले निघणार आहोत म्हणून. तर बघू आता स्वामींचं दर्शन कसं आम्हाला होतंय. हाय, आता रात्रीचे साडेबारा वाजलेत. आता ड्रायव्हर आणि कंडक्टर जेवायला पंधरा मिनटं थांबतील इथे. इकडं बाहेर बाहेर नको बघू, इकडं बघ. बस मस्त आहे, एन्जॉय. बघू आता किती वाजता सकाळी पोचतो आम्ही. तीन वाजता पोचलो तर रूम गली चार वाजता, आणि नाहीतर मग पाच वाजले का. मग आंघोळ रूमच घ्यायची ग फक्त, मग ते आंघोळीसाठीच घ्यायचे, नाही तर मग दोन तासासाठी घ्यावं लागतं.
नका नका, तुम्ही का पाणी पिऊ नका, मार खाशील लय पाणी पिली तर. पाणी पिऊ नको.
भक्तांना देवस्थानकरिता यथाशक्ती देणगी द्यायची आहे. त्या स्वामी भक्तांनी देवस्थान
लाईनीला थांबलो.
वैशाली आली ना तेव्हाही गर्दी
सकाळची पण भरपूर गर्दी आहे आरतीला.
लोक राहिली का?
थोडा थोडा झाडं घ्या.
जतन करीत राहा. स्वामी भक्तांना आपली लहान मुले आपल्या सोबतच ठेवा. तसेच आपले दक्षिणा सुद्धा घाला. धन्यवाद. ज्या स्वामी भक्तांना प्रवेश
रुद्राक्षापासून स्वामींचा फोटो तयार बनवलाय, मस्त बनवलाय ना रुद्राक्षापासून बघा.
चोरांपासून सावध राहा.
नमस्कार, good morning. Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता दर्शन झालंय आमचा, अक्कलकोट स्वामींचं दर्शन झालंय. सकाळी तरी आम्ही पाचला उत पावणे पाच वाजले आम्हाला उतरायला गाडीतून. पटकन सहा वाजेपर्यंत फ्रेश झालो आणि दर्शनाला आलो. दर्शन पण भरपूर गर्दी होती, दर्शनासाठी गर्दी पण भरपूर होती. घेतला दर्शन, मस्त झाला दर्शन. आता नाश्ता करतो, प्रसाद वगैरे घेतला, आता नाश्ता करतो आणि लवकरच निघू आम्ही. सहाला बसलो होतो गाडीत कंप्लीट, पावणे पाच वाजले उठ पोचायला. वेदू आता नाश्ता करतोय. एक मेंदू वडा प्लेट घेतलाय आणि एक डोसा मागवलाय. या मेंदू वडा खायला.
डोसा मागवलाय आता. आता मस्त नाश्ता करतो आणि लवकरच जातो, निघतो, म्हणजे रात्र नको व्हायला आम्हाला घरी जायला. तर बघू आता कशी बस भेटते, नाहीतर सोलापूरला जायला लागेल. सोलापूरवरून स्वारगेट, स्वारगेटवरून मुंबई.
मुंबई.
बघू आता भेटेल तशी जाऊ आम्ही, टाइमपास नाही करणार. आता प्रसाद वगैरे घेतलाय, आता निघू आम्ही. या नाश्ता करायला, नाश्ता करतो आणि निघतो. प्रसादच घेतलाय, काही शॉपिंग केली नाही. या नाश्ता करायला. नरम आहे डोसा, नरम आहे.
मस्त होतं.
चला आता आम्ही आता निघतो, जातो एस टी स्टँडवर.
त्यांच्या घरची तिकीट.
स्वामी देवा सर्वांना सुखी ठेव. चला बाय, नंतर भेटू आता दुपारी. बघू आता आम्हाला किती वाजता बस भेटते, कशी भेटते तशी जाऊ. आणि चला देवा सगळ्यांना सुखी ठेव. बाय.
माझा फोटो काढ इथं.
हाय, तर आता वाजलेत सव्वा आठ वाजलेत. आम्हाला आता डायरेक्ट पनवेल बस भेटली, कल्याणला जाईल आणि पनवेलला उतरू. डायरेक्ट भेटली, बरा झाला, म्हणजे लवकर जाईल घरी.
परवा फोन केला, झोपल्या. बाबाचा काढा कमी पडलाय म्हणलं तुला घ्यायला लावा.
मस्त स्वामींचं दर्शन झालंय, मन एकदम तृप्त झालंय. आणि आता बघू आता किती वाजता घरी पोचतो आम्ही. रिद्धूच्या पप्पांना बोलवू पनवेल स्टँडवर न्यायला. हाय, तर आता पोचलो पनवेलला. तर रिद्धूचे पप्पा आलेत आम्हाला न्यायला आणि सई पण आली, सी एन जी टाकायला गेलेत. मस्त देवदर्शन झाला, स्वामींचा पण दर्शन मस्त झाला आणि प्रवास पण मस्त झाला. आता घर किती सकाळी कितीला पण आठला बसलो, ते आता सातला उतारलो. अकरा तास लागला ट्रॅव्हलिंगमध्येच. मस्त ट्रॅव्हलिंग पण झाली. रिद्धूला असं वाटते कधी गाडीत बसते ना रिद्धू. <laughs> तर चला भेटू नंतर. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा, शेअर.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.